नमस्कार, पुणे महानगरपालिकेमध्ये जागा माध्यम वाईज किती भरणार आहेत जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवट. नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुणे महानगरपालिकेमध्ये माध्यम वाईज किती जागा रिक्त आहेत, प्रत्येक माध्यम म्हणजे मराठी माध्यम, इंग्रजी माध्यम, उर्दू माध्यम यांच्यासाठी जागा किती रिक्त आहेत आपण ते जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर उमेदवारांच्या मनामध्ये शिक्षक भरती संदर्भात उमेदवारांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली की पवित्र पोर्टलवरील शिक्षक भरती आचारसंहितेपूर्वी होईल का, कारण की संस्थांचे जे बिंदू नामावली अद्ययावतीकरणाचं काम आहे, पवित्र पोर्टलवर अद्ययावतीकरणाचं काम आहे, ते खूप संथगतीनं चालू आहे. त्यामुळं वर्तमानपत्रामध्ये, सकाळ वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी आपण तीही पाहणार आहोत. मित्रांनो, काय म्हणणं आहे नेमकं उमेदवारांचं? मित्रांनो, सुरुवातीला आपण आता पवित्र पोर्टलमार्फत होणार शिक्षक भरती 336 पदं ही पुणे महानगरपालिकेमध्ये रिक्त आहेत. मित्रांनो, तर 2012 सालापासून पुणे महानगरपालिकेमध्ये भरती केली नाही शिक्षकांची, त्यामुळे अनेक पदं या ठिकाणी रिक्त झालेली आहेत. बघा, माध्यम वाईज पदांची संख्या या बातमीमधून आपल्याला मिळते. मित्रांनो, पुणे महानगरपालिकेमध्ये एकूण 275 मराठी माध्यमाची पदं रिक्त आहेत, उर्दू माध्यमाची 76 पदं आणि इंग्रजी माध्यमांची 280 पदं रिक्त आहेत, कन्नड माध्यमाची 5 शिक्षकांची पदं रिक्त आहेत, त्यांची सगळं भरती केली जाणार आहे. मित्रांनो, त्यानंतर उमेदवारांची मनातील शंका म्हणजे भीती, आचारसंहितेपूर्वी शिक्षक भरती होईल का ते किंवा त्यांचं काय म्हणणं आहे ते आता आपण जाणून घेणार आहोत. शिक्षक भरती आचारसंहितेत अडकण्याची शक्यता, रोस्टर प्रक्रिया संथगतीने जाचक अटी. अर्जुन सुरुपल्ली, राज्याध्यक्ष पवित्र शिक्षक संघर्ष समिती, ते काय म्हणतात बघा, शिक्षक भरती NCETच्या नियमांचा काटेकोर अवलंब केल्यास कोणत्याही प्रवर्ग आणि विभागावर अन्याय होणार नाही, सर्व पात्र उमेदवारांना समान न्याय मिळेल. जिल्हा परिषदांनी रोस्टर प्रक्रिया गतीने पूर्ण करण्याचे आदेश द्यावे, आचारसंहितेपूर्वी भरती पूर्ण होईल याची काळजी शिक्षण मंत्र्यांनी घ्यावी. मित्रांनो, काय म्हटलेलं बघा, या ठिकाणी उमेदवारांच्या मनामध्ये काय शंका आहे की सारखे शिक्षण आयुक्त विशाल सोळंके साहेब दर आठवड्याला या ठिकाणी शिक्षणाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेत आहेत. जिल्ह्यांचे रोस्टर अजूनही पवित्र पोर्टलवर अपलोड झालेले नसल्याचे लक्षात आले. काही जिल्ह्यात मागासवर्गीय कक्षाकडून रोस्टर तपासणी पूर्ण झालेली नाही. सरकारी थाटाच्या कार्यपद्धतीमुळे शिक्षक भरती आचारसंहितेपूर्वी पूर्ण होईल का याची धास्ती उमेदवारांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. मित्रांनो बघा, या ठिकाणी शासनाकडून या प्रकाराबाबत वेळोवेळी विचारपूस केली जाते, आढावा बैठक घेतली जाते. रोस्टर प्रक्रियेला विलंब का होत आहे याची कारणं या ठिकाणी शिक्षणाधिकाऱ्यांना विचारली जात आहेत. मात्र तरीसुद्धा रोस्टर पवित्र पोर्टलवर या ठिकाणी अपलोड होत नाही, त्यामुळे ही शंका उमेदवारांच्या मनामध्ये येत आहे. त्यांचं असं म्हणणे उमेदवारांचं 2010 मध्ये सुमारे 15,000 शिक्षकांची भरती केली होती, तर आता कमीत कमी या ठिकाणी 20,000 शिक्षकांची भरती करावी अशी मागणी शिक्षकांची म्हणजे भावी शिक्षकांची आहे. 50% पदभरतीवरील जो निर्बंध होते मित्रांनो, 50% शिक्षक भरतीबाबत, त्याबाबत निर्बंध शिथिल करण्यात आले. त्यामुळे माननीय शिक्षण मंत्री विनोद तावडे साहेब यांच्यासोबत या ठिकाणी त्यांनी आभार मानलेले आहेत. मित्रांनो, एकूणच शिक्षक भरती प्रक्रिया ही आचारसंहितेपूर्वी पार पडावी अशी भावी शिक्षकांची मागणी आहे, मानसिकता आहे. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.